नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. रक्षाबंधन निमित्ताने सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांना डोंबिवलीत दहा हजार महिलांनी राख्या बांधून बहीण भावाचे अतूट नात्याचा धागा बांधला. सकाळपासून महिलांनी त्यांच्या पलावा निवासस्थानी, जाणता राजा कार्यालय तसेच पश्चिमेला सम्राट चौकात चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालयात तो सण साजरा केला. ज्येष्ठ महिलांपासून ते लहान मुलींचा त्यात सहभाग होता. मंत्री चव्हाण हे गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम करत असून यंदा त्यात वाढ झाली असून दहा हजार महिलांनी राख्या बांधल्या. रक्षाबंधन निमित्ताने एकत्र येऊन महिलांनी प्रेमाने राखी बांधली. मी खऱ्या अर्थाने भाग्यवान असून एवढ्या मोठ्या प्रमाणात भगिनी येतात, त्यांना आपुलकी वाटते, हा त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास आहे. विशेष म्हणजे वयाची पंच्याहत्तरी लहान मुलगी देखील त्यासाठी आली, हे विशेष वाटल्याची प्रतिक्रिया चव्हाण यांनी दिली. या निमित्ताने मंत्री चव्हाण यांच्या अफाट जनसंपर्क, पारदर्शी असे कार्यपद्धतीवर जनतेच्या रविदादावर जीव हाय र हे आधारित गाणं देखील सोमवारी प्रसिद्ध झाले. त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला.
जुळलंय नात जीवा भावाच वाटतंय आता बर. वन वन मिटली फुलतय भवती सपान हाय ते खर. हम्म, जुळलंय नात जीवा भावाच वाटतंय आता बर. वन वन मिटली फुलतय भवती सपान हाय ते खर. अडी नडीला आधार दादा होऊन बसलाय र. नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा जीव हाय रे.
लहान थोरांना साऱ्यांना दादा मायेचा सागर, दिशा देऊन जगण्याची लाख करतो उपकार. काळ येळच्या डावाला येई वाऱ्याच्या वेगान, नाळ जोडल्या जीवाला फुला सारख जपणार. अडीनडीला आधार दादा होऊन बसलाय रे, नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा जीव हाय रे. बीज ज्ञानाचं पेराव द्याव शाळांनी शिक्षण, घरी नसाव नावाला काही अडाणी लक्षण. वसा उरात सेवेचा ओढ मनात एकीची, वाट जपून चालतो एकमेका सांभाळून. अडीनडीला आधार दादा होऊन बसलाय रे, नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा जीव हाय रे. गाव शहराची तरुणाई चाल दादाच्या संगतीन, खेळ कलेच्या गुणाला आता मिळ अभयदान. शिवरायांचे संस्कार सावरकरांची शिकवण, जन्म देशाच्या कारणी जीव कोकण कोकण. अडीनडीला आधार दादा होऊन बसलाय रे, नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय रे. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा रवी दादा जीव हाय रे.
रविदादावर जीव हाय रे, रविदादावर जीव हाय रे, रविदादावर जीव हाय रे.
हे खातं, हे नॅशनल हायवे हे जे खातं आहे ते आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजींचं आहे. कोकणातली एक सुपुत्र म्हणून त्या ठिकाणी प्रामाणिकपणे तो रस्ता व्हायला हवा, त्यामधल्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि प्रयत्न करणार, यात काही शंका नाही. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ज्यांनी या संदर्भात सांगितलं, सार्वजनिक बांधकाम म्हणून त्यांच्या मुलाच्या भागांमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या सरकारच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये हे त्यांच्या विकास कामासाठी दिलेत, हे ते विसरतायत. त्यांनी त्याबद्दल माझं खरं तर अभिनंदन करायला हवं. सबका साथ सबका विकास या माध्यमातून तिथे निधी देण्याचं काम केलं गेलं आहे, हे आपण विसरलं गेलं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, असं जे बोलतायत ना, मी मुख्यमंत्र्यांना फक्त एवढंच सांगेन, युती धर्म पाळण्याचा अधिकार फक्त रविंद्र चव्हाण याचा नाही. युती धर्म पाळण्याचा अधिकार हा सर्वांचा असतो. जशास तसं उत्तर द्यायला रविंद्र चव्हाण हा समर्थ आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून फार सौजन्याने राहण्याचा माझा स्वभाव आहे, परंतु जर मी सौजन्य सोडलं तर अतिशय वाईट पद्धतीने वागायला मी तयार आहे. त्यांनी कधी ते सांगावं. अहो, कित्येक वर्ष उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात मंत्री होते, काय केलं? कधी कोणतं काम केलंय? एक काम करून दाखवलंय असं दाखवा ना. एक काम, एक काम केलंय, मी हे काम केलंय पस्तीस चाळीस वर्षामध्ये. काय केलंय? काहीच कोकणासाठी केलं नाही. आणि मोठमोठ्या हुशाऱ्या करत असाल तर चालणार नाही. ते उद्धवजी होते, त्यांनी त्यांना फार महत्त्व दिलं. आता कोण महत्त्व देणारे राहिले नाहीत, विसरून जा आता ते सगळं.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.